इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये रक्षाबंधनाचा सोहळा अपूर्व उत्साहात साजरा झाला. या दरम्यान इगतपुरी शहरातील महिला भगिनींनी पोलीस ठाण्यात जाऊन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा, हवालदार निलेश देवराज गुजरे, भावनाथ भालेराव, गेगडमल पटेकर कचरे यांच्यासह महिला भगिनी जयश्री सुनील जाधव, कुसुम पठाण, सीमा जाधव, जयश्री शिंदे, माधुरी गायकवाड, कोमल बांबले, आरती मुळे उपस्थित होते. सहाय्यक निरीक्षक गणेश बुवा यांनी या उपक्रमाबद्दल महिला भगिनींचे आभार मानले.
महिला भगिनींनी अ, पोलीस स्टेशन इथे येऊन रक्षाबंधन सण साजरा केला. अ, त्यात प्रामुख्याने सीमाताई जाधव, जयश्रीताई शिंदे आणि त्यांच्यासह सगळ्या महिला भगिनींनी आज अ, अचानक आमच्या पोलीस स्टेशनला येऊन अ, सालाबादाप्रमाणे रक्षाबंधन हा सण उत्साहात साजरा केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आज कर्तव्यावर जरी असलो तरी आम्हाला आमच्या अ, बहिणीची आठवण आज येऊ दिली नाही आणि एक चांगला आनंद आज आम्हाला झाला. त्याच्यामुळे अ, मी अ, आदरणीय प्रभारी सरांच्या वतीने अ, सगळ्या महिला भगिनींचं, इगतपुरी शहरातील सगळ्या म- महिला भगिनींचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यानिमित्त त्यांना एक आश्वासित करू इच्छितो, निश्चितच इथून पुढं महिला अत्याचारासंबंधी कुठलीही घटना होणार नाही आणि झाल्यास तुम्ही तात्काळ अ, पोलीस स्टेशनमधील प्रत्येक अधिकारी कर्मचारी तुमचा सक्का भाऊ समजून तुम्ही नेहमी आम्हाला मदतीसाठी कधीही हाक द्या, नेहमी तुमच्यासाठी आम्ही तयार राहू.
राजू देवळकर, Disha News, इगतपुरी.